आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, सोलापूरमध्ये पवारांचा अजितदादांना मोठा धक्का. दरम्यान सोलापूर मतदारसंघ ताब्यात घेण्यासाठी भाजप तसेच महायुतीकडून जोरदार प्रयत्न सुरू होते. यातच अजित पवार गटाचे आमदार बबनदादा गीते यांना शरद पवारांनी आपल्याकडे करून सर्वांना चकित केले. येत्या विधानसभा निवडणुकीत बबनदादा गीते तुतारी फुंकणार हे जवळपास स्पष्ट झाले. सोलापूरमध्ये अजित पवार गटाला धक्का देत पुत्र रणजीत सिंग त्याचबरोबर गीते यांनी महायुतीमध्ये आपली कोंडी होत असल्याची नाराजी उघड केली. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मिळालेल्या यशानंतर विधानसभेसाठी सत्ताधारी पक्षातून जोरदार इन्कमिंग सुरू झाली आहे, हे बाकी चित्र स्पष्ट झाले. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीत सोलापूरची जागा शरद पवार गटात जाणार का तिकडून अजित पवार गट ती जागा राखण्यात यशस्वी होणार? काय वाटते तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.